मिनी विधानसभा म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा श्रीगणेशा आरक्षण जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. कोणत्या मतदारसंघात कुणाची ताकद किती, निवडून येण्याची शक्यता किती या बाबी आजमावून जागा वाटप निश्चित होणार आहे. गेली 3-4 वर्षे जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडेच आहे. जिल्हा परिषद लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात जनतेची कैफियत मांडून कामाचा निपटारा करून घेत असतात. पण यंदा जिल्हा परिषद निवडणुका होणार हे समजताच इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली होती. मात्र 2025च्या नवीन धोरणानुसार आरक्षण निश्चिती करण्यात आली. अरुण इंगवले, प्रसाद खोबरे, शौमिका महाडिक, विजय भोजे, राजवर्धन नाईक निंबाळकर, पद्माराणी पाटील, वंदना मगदूम, स्वाती सासने, अमरीश घाटगे, प्रवीण यादव, सर्जेराव पाटील आदी मातब्बर व प्रस्थापित उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर असणार आहेत. सभागृहात नवखे उमेदवार मोठ्या प्रमाणात दिसून येतील. आरक्षणानुसार उमेदवार निवडताना नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे हे निश्चित. 1996च्या चक्राकार आरक्षण धोरणानुसार आरक्षण पडेल हे गृहीत धरून इच्छुकांनी मोर्चेबांधणी केली होती. अनेकांनी मागील 2 वर्षापासून जोरदार तयारी केली होती. जिल्हा परिषद अध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित झाल्यानं मातब्बर व प्रस्थापितांमध्ये मोठी चुरस पाहावयास मिळू शकते. जिल्हा परिषदेच्या राजकारणात आपला वरचष्मा ठेवण्यासाठी प्रथम महायुती व महाविकास आघाडीचे नेते मंडळी निश्चितपणे करतील. ठेवण्याचा प्रयत्न महायुती व महाविकास आघाडीचे नेते मंडळी निश्चितपणे करतील यात शंका नाही. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.